नाही, आमच्यासाठी अत्यंत आनंदाचा असा दिवस आहे, कारण या राज्यातले लोकप्रिय असणारे नेते अशोक चव्हाण साहेब आज भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतायत आणि एकंदर काँग्रेसची वाताहत झाले. काँग्रेसला काही भविष्य दिसत नाही आणि त्यावेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वावर या देशातील प्रत्येक चांगल्या नेत्याचा, कार्यकर्त्याचा विश्वास आहे. या राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे व्यापक राजकारणाचा दृष्टिकोन घेतला आहे.
मी आधीच म्हटलेलं होतं की काँग्रेसमध्ये अस्वस्थता आहे, शिवसेनेत अजून अस्वस्थता आहे आणि राष्ट्रवादीमध्ये अस्वस्थता आहे. आणि म्हणून मी म्हटलं होतं की मोठा भूकंप, मी तर म्हटलं सुनामीच येईल आणि मला वाटतं तो दिवस आज आलेला आहे. परंतु अशोकजी चव्हाण काँग्रेसला कंटाळून, तिथल्या राज्यातल्या नेतृत्वाला कंटाळून आणि केंद्रीय नेतृत्वाला कंटाळून आज भाजपमध्ये प्रवेश करतायत. खरं म्हणजे मोदींच्या नेतृत्वावर त्यांचा विश्वास आहे. ज्या गतीने देश पुढे जातोय, ज्या दिशेने आज देशामध्ये कामं चाललेली आहेत, विकास चाललेला आहे आणि जगामध्ये देशाचं नाव, मोदीजींचं नाव अतिशय आदराने घेतलं जात आहे. आणि म्हणून आता प्रत्येकाला वाटायला लागलेलं आहे की आता आमच्या पक्षामध्ये काही शिल्लक राहिलेलं नाही, म्हणजे विशेष करून काँग्रेसमध्ये तर काहीच राहिलेलं नाही आहे. आपसातली गटबाजी उफाळून आलेली आहे. अंतर्गत नेतृत्वाच्या बाबतीमध्ये त्याच्यामध्ये सगळे दुमत आहे, केंद्रीय असेल, राज्यातलं असेल. आणि म्हणून आज अतिशय एक मोठं व्यक्तिमत्व काँग्रेसमधलं शंकरराव चव्हाण, त्यांचा वारसा यांना आहे. अशोक चव्हाण मुख्यमंत्री, अनेक वर्ष ते मंत्री राहिले आहेत, मोठ्या पदावर राहिलेले आहेत आणि ते आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करता आहेत. मला वाटतं की यापेक्षा मोठा भूकंप काँग्रेसमध्ये असू शकत नाही, परंतु पुढे सुद्धा अजून अशा अनेक गोष्टी आपल्याला बघायला मिळतील. पण आज निश्चित अशोकजी चव्हाण थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत. निश्चित नांदेडचा मी पालकमंत्री पण आहे आणि तिथलेच अशोकजी आहेत, त्यामुळे त्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.